मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात नवनवीन अपडेटी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर बघा, पोलीस भरती संदर्भात तीन ते चार अपडेटी आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, पुणेचं जे काही ग्राउंड आहे त्या संदर्भात अपडेट पाहणार आहोत. त्याच्यानंतर कारागृहाचं ग्राउंड संदर्भात आपण अपडेट पाहणार आहोत. त्याच्यानंतर मुंबई ग्राउंड संदर्भात आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. आणि याच्याहून मोठी अपडेट म्हणजे एक नवीन खुशखबर आलेली आहे. तर सप्टेंबरपर्यंत आता पूर्ण भरतीची प्रोसेस पूर्ण होणार आहे आणि त्यानंतर नवीन भरतीला सुरुवात होणार आहे. तर सगळी काही अपडेट तर सगळी जी काही अपडेट आहे तर त्या मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे, त्यामुळे न स्किप करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे मित्रांनो. ठीक आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आत्तापर्यंत जी काही अपडेट आलेली ती पोलीस भरती संदर्भात भरपूर महिला उमेदवारांचा आणि पुरुष उमेदवारांचा प्रश्न आहे की सर आमचं ग्राउंड कधी होईल, पुण्याचं कधी होईल, कारागृहाचं कधी होईल, त्याच्यानंतर आमचं या ठिकाणी मुंबईचं कधी होईल, त्याच्यानंतर काही इथं नवीन भरतीचं विचारताय. ठीक आहे, आता ही जी भरती निघालेली अगोदर ही करा, त्याच्यानंतर जर तुमचं काम नाहीच झालं तर मग नवीन भरतीच्या तयारीला लागा. परंतु इथं लक्ष द्या, कारण ही सतरा हजार जागांसाठी आहे, ती नवीन भरती सतरा हजार जागांसाठी होणार नाही आहे, ती कमी जागांसाठी. ठीक आहे, लक्षात घ्या. आता समोर जे काही हॉल तिकीट आलेलं आहे लक्षात घ्या, तर मुंबई शहरचं जे काही ग्राउंड हॉल तिकीट आहे त्या बाबतीत पण अपडेट देणार आहे मी तुम्हाला. पाहू शकतात की पंचवीस जुलै दोन हजार चोवीस या ठिकाणी रायगड अलिबागचं हे मित्रांनो हॉल तिकीट आहे, लक्षात घ्या. पाहू शकतात शारीरिक मोजमाप ठिकाण, त्याच्यानंतर समोरचं पाहू शकतात की या ठिकाणी देण्यात आलेली मित्रांनो डेट पण देण्यात आलेली पंचवीस जुलै दोन हजार चोवीस. ठीक आहे, एस पी रायगडचं, तर रायगडचं ग्राउंड सुरू होत आहे आणि त्याबद्दल ही अपडेट आहे. तर तिथं ज्यांचं हॉल तिकीट आलेलं आहे त्यांनी व्यवस्थित जिथं अर्ज केलेला आहे तुम्ही तिथं व्यवस्थित पाहून घ्या कुठं अर्ज केलेला आहे, हॉल तिकीट अवेलेबल झालेलं आहे आणि तिथं ग्राउंडसाठी तुम्हाला जायचं आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर समोरची जी काही अपडेट आहे तर ते पुण्याची. तर बघा, पुण्याचं जे काही ग्राउंड आहे तर ते कधी होणार आहे आणि त्याचं हॉल तिकीट अपडेट काय आहे, तर एस आर पी एफ पुण्याची पूर्णपणे प्रोसेस पार पडलेली आहे. ग्राउंड, त्याच्यानंतर पेपर असो, तर आता उत्तर तालिका जाहीर करण्यात आलेली आहे पुण्याची, एस आर पी एफ एक असो किंवा दोन असो मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर दौंडचा सुद्धा या ठिकाणी संपूर्ण पेपर असो ग्राउंड असो विषय या ठिकाणी सॉल्व्ह झालेला आहे, म्हणजे प्रोसेस पार पडलेली आहे. आता मित्रांनो एस आर पी एफ तिथलं ग्राउंड पार पडलं म्हणजे आता डायरेक्टली मित्रांनो तिथं पोलीस शिपाई आणि पोलीस शिपाई चालकचं ग्राउंड होईल मित्रांनो, लक्षात घ्या. तर हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता ज्या विद्यार्थ्यांनी तिथं अर्ज केलेला आहे तर त्यांनी मित्रांनो या ठिकाणी लक्षात घ्या, तुम्हाला मित्रांनो एकोणतीस मित्रांनो लक्षात घ्या, एकोणतीस तीस तारखेपर्यंत आपल्याला हॉल तिकीट किंवा ग्राउंड संदर्भात अपडेट पाहायला भेटणार आहे पुण्याची. ठीक आहे, लक्षात घ्या, पोलीस शिपाई आणि पोलीस शिपाई चालक. त्याच्यानंतर मित्रांनो कारागृह. आता कारागृहाचा प्रश्न लक्षात घ्या, ज्यावेळेस मित्रांनो रेग्युलर ग्राउंड जे आपले पूर्ण होतील, आता लक्षात घ्या मित्रांनो, आपले पोलीस शिपाईचे ग्राउंड, पोलीस शिपाई चालक, एस आर पी एफ पूर्ण ग्राउंडची प्रोसेस कंप्लीट झाली, कारागृह विभागचे ग्राउंडला सुरुवात होणार आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये मुंबई असेल किंवा अनेक ठिकाणाची असो मित्रांनो, कारागृह म्हणजे प्रिझनला सुरुवात होणार आहे, प्रिझन ग्राउंडला, लक्षात घ्या.
ज्यावेळेस ग्राउंडची प्रोसेस पूर्ण होईल, पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक आणि एस आर पी एफची, त्याच्यानंतर कारागृहाच्या ग्राउंडला सुरुवात होईल. त्याच्यासुद्धा मित्रांनो अजून वेळ आहे, तर तीस तारखेपर्यंत त्या संदर्भात ऑफिशियल अपडेट पाहायला आपल्याला भेटणार आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर समोरची जी काही अपडेट आहे तर ती हॉल तिकीट संदर्भात होती मित्रांनो मुंबईच्या. तर मेन मुंबईचं जे काही ग्राउंड आहे त्या संदर्भात अपडेट आलेली नाही आहे अजून, लक्षात घ्या. फक्त एकच अपडेट आहे की मित्रांनो अगोदर चालकचं ग्राउंड सुरू आहे, महिलांची लिस्ट आलेली आहे आणि महिला उमेदवारांचं ग्राउंड सुरू आहे. त्याच्यानंतर पुरुषांचं पण होईल, लक्षात घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे जे काही आपले पोलीस शिपाई चालक आहे त्यांचंच ग्राउंड आता होतं आहे, पोलीस शिपाईचं वेळ आहे आणि ज्यावेळेस त्याची ऑफिशियल अपडेट येईल तर मित्रांनो लवकरच येणार आहे. हे ग्राउंड झाल्यानंतर त्यांचं ग्राउंड होणार आहे, असं नाही की सगळ्यांचं एक सोबत, फक्त त्याला वेळ लागतोय आणि वेळ लागतोय म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिससाठी वेळ भेटतोय तर तेवढी तुम्हाला प्रॅक्टिस करायची. त्याच्यानंतर पाण्याचं सुद्धा वातावरण आहे, पाणी पडलं की ग्राउंड कॅन्सल होतात, त्यांना पुढची तारीख भेटते, असं सुद्धा या ठिकाणी मित्रांनो होतंय. ठीक आहे, तर एवढं लक्षात घ्या की जशी मित्रांनो तीस तारखेपर्यंत अपडेट पाहायला भेटणार आहे. ठीक आहे, हॉल तिकीट संदर्भात. आणि मित्रांनो एक बातमी आलेली होती खुशखबर पोलीस भरती संदर्भात, तर ती काय आलेली ती मी तुम्हाला आता डायरेक्टली देतो. समोर पाहू शकतात राज्यात आणखीन सात हजार पोलिसांची भरती होणार. आता इथं पाहू शकतात की या ठिकाणी राज्यात सध्या दोन हजार तेवीस मधील रिक्त असलेल्या सतरा हजार चारशे एकाहत्तर पोलीस जागांवरती भरती सुरू असून एक सप्टेंबर पूर्वी ही भरती प्रक्रिया संपणार आहे. त्यानंतर एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या काळातील या ठिकाणी पाहू शकतात की अंदाजे सात हजार पोलिसांची भरती होण्याचे वृत्त आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात आतापर्यंत दोन वेळा पोलीस भरती झाली आहे. तर बघा ही जी बातमी याच्यामधून भरपूर विद्यार्थ्यांचा सुद्धा प्रश्न होता की नवीन भरती कधी होईल आणि ह्या भरतीची प्रोसेस आता सप्टेंबरमध्ये संपेल का? सप्टेंबरमध्ये तर मित्रांनो अजूनपर्यंत मुंबई मेन मुंबईच्या ग्राउंडला सुरुवात झालेली नाही आहे, फक्त चालकला झालेली आहे. तर त्याला अजून वेळ आहे मित्रांनो, कारण ऑगस्ट महिना पण जाईल आणि सप्टेंबर महिना पण जाईल, त्याच्यानंतर त्याचा पेपर होईल. लक्षात घ्या मित्रांनो, पोलीस शिपायाचा, पोलीस शिपाई चालकचा पेपर होईल, पुण्याचं ग्राउंड बाकी आहे, त्याच्यानंतर प्रिझनचं ग्राउंड बाकी आहे मित्रांनो, लक्षात घ्या. अशा कंडिशनमध्ये सप्टेंबरपर्यंत भरती प्रक्रिया पूर्ण होऊ शकत नाही. मी तुम्हाला डायरेक्टली सांगतो, जर मुंबईचाच आपण विचार केला तर ग्राउंडला भरपूर वेळ लागणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. दोन महिने कुठंच गेले नाही, दोन महिने ग्राउंडला, त्याच्यानंतर पाण्याचं वातावरण असतं, तारखा बदलतात, त्याच्यानंतर मित्रांनो परीक्षा होईल, परीक्षेचा रिझल्ट लागेल, या सगळ्या गोष्टींना मित्रांनो वर्षभर जाणार आहे, म्हणजे दोन हजार चोवीस पूर्णपणे जाईल. आणि नवीन भरती सात हजार नव्हे तर नऊ हजार जागांसाठी मित्रांनो होणार आहे, अशी मागच्या वेळेस बातमी आलेली होती. तर सांगण्याचा मुद्दा हाच होता की भरती इतक्या लवकर कंप्लीट होऊ शकत नाही, झाली तर चांगली गोष्ट आहे, परंतु भरपूर ठिकाणाचे ग्राउंड बाकी आहे, पेपर बाकी आहे. त्याच्यामुळे एवढंच सांगू इच्छुक आहे की तुम्ही मित्रांनो ग्राउंड आणि पेपरवरती लक्ष द्या, तयारी करा. सांगण्याचा मुद्दा लक्षात आला असेल मित्रांनो. पुण्याचं हॉल तिकीट जसं येईल तशी अपडेट देणार आहे, तीस तारखेपर्यंत अपडेट पाहायला भेटणार आहे. त्याच्यानंतर मुंबईचं सुद्धा, मुंबई शहरच्या ग्राउंड बाबतीत मी तुम्हाला बोललो, त्याच्यानंतर कारागृहाचं सुद्धा बोललेलो आहे आणि नवीन भरती बाबतीत पण. यामध्ये काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा.
चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या यार, तुम्हाला काही पैसे लागत नाही. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.